केला आहे. त्याच्यानंतर महापालिका संदेशिनी, लोकांना बा महानगरपालिकेच्या सर्व न्यूज या पोर्टलवर माहीत पडावे त्याच्यासाठी माननीय आयुक्त यांच्या संकल्पनेतून महापालिका संदेशिनी हे तयार करण्यात आलं आहे. Maharashtra सरकारच्या महासंवाद या उपक्रमातून प्रेरित हा विशेष न्यूज पोर्टल नागरिकांसाठी महानगरपालिकेच्या दैनंदिन कार्याची विश्वसनीय माहिती देणारा एकमेव स्रोत राहणार आहे.
तर आपण आपल्या अमरावती म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या संकेतस्थळावर वन फिफ्टी डे प्रमाणे जे ब्लॉकचेन सुरू केली आहे, सिटीजनसाठी डॅशबोर्ड जे आपले वेगळे वेगळे विभागाची सुविधा आहे सगळी आता एक क्लिकवर दिसेल. आणि तसेच आपली संदेशिनी जे आपली सगळी न्यूज असते त्या सगळी न्यूज एक ठिकाणला आपण ते लॉन्च केलं आहे आणि त्याचे चार उपक्रमात
हे महानगरपालिकेचं डॅशबोर्ड आहे.
तर असे आम्ही बघू शकते कोणती कोणती कंप्लेंट्स आहे, कोणत्या विभागाची कंप्लेंट आहे आणि विभागाने काय काय रिझोल्युशन याचं केलं, ते रिअल टाईम दिसणार.
हे लाईव्ह डॅशबोर्ड आहे सध्या.
आपलं ऑलरेडी आम्ही मागच्या आपल्या हस्ते व्हॉट्सॲप चॅटबॉटचं उद्घाटन केला आणि त्याला एक चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जे सगळी कंप्लेंट्स आहे सध्या ही डॅशबोर्डवर पाहू शकतो. त्यासोबतच आपल्या शहराची बाकी सगळी जी माहिती आहे, किती शाळा आहे, शाळामध्ये किती स्टुडंट्स आहे, शाळामध्ये कोणती पूर्ण माहिती आपण दिली आहे. उद्यान विभाग, शिक्षण विभाग, हेल्थ विभाग, प्रत्येक विभागाची माहिती या सिटीजन डॅशबोर्डवर टाकली आहे आणि कोणताही नागरिक आपल्या शहराची माहिती पाहू शकतो.
त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांसाठी एक आमचं श- अमरावती शहर स्वच्छता गीत आम्ही लॉन्च करतोय.
अशा पद्धतीने सेंट्रल
माननीय आयुक्त, नागरिकांमध्ये स्वच्छतेवर जागरूकता वाढविण्यासाठी अमरावती शहरासाठी विशेष गीत तयार करण्यात आले, त्याचे लोकार्पण माननीय पालकमंत्री तसेच सर्व माननीय सन्माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते करण्यात यावी विनंती.
तर आम्ही स्वच्छतावर जे कदम घेत आहे त्यासाठी एक चित्रपीठ तयार केला आहे आणि या गीतला आपण आपली घंटा गाडी इतर ठिकाणला.
खोडके साहेबांना
अंबनगरीत स्वच्छतेची मोहीम राबवू. अंबनगरीत स्वच्छतेची मोहीम राबवू.
इकडे बाजूला थोडं बाजूला.
पूर्ण शहराला स्वच्छतेचा आदर्श बनवू. पूर्ण शहराला स्वच्छतेचा आदर्श बनवू. सान ठेवून कर्तव्याची विल्हेवाट करू कचऱ्याची. सान ठेवून कर्तव्याची विल्हेवाट करू कचऱ्याची. गाडगे बाबांच्या शिकवणीचे धोरण राबवू. गाडगे बाबांच्या शिकवणीचे धोरण राबवू. पूर्ण शहराला स्वच्छतेचा आदर्श बनवू.
पर्यावरणाचा सुंदर वसा आपल्या अमरावती शहराला लाभला आहे आणि त्या निसर्गाच्या कुशीतून निघालेल्या आंबा नाल्यात लोक कचऱ्याच्या बॅगा टाकतात. अरे अशानं कसं राहील शहर स्वच्छ? स्वच्छ नाले स्वच्छ बाजार, येईल नाही शहरात कुठला आजार. कचऱ्याने पसरवू नकोस दुर्गंधी, बाहेर कुठेही कचरा टाकण्यास आहे बंदी.
घरातल्या कचऱ्याची लावायची विल्हेवाट, घंटा गाडी आली की कचरा त्याच्या मागे टाक. बाजारातील कचऱ्याची लावायची विल्हेवाट, घंटा गाडी आली की कचरा त्याच्या मागे टाक.
आता ग बया, एवढं सोपं?
हो ना, आपल्यालाच आपल्या घरातून सुरुवात करावी लागेल. ओला सुका कचरा घरी करू वेगळा, पुनर्वापरी आणू आणि करू मार्ग मोकळा.
घर घरात हिरव्या निळ्या डब्याला वापरू, घर घरात हिरव्या निळ्या डब्याला वापरू. पूर्ण शहराला स्वच्छतेच आदर्श बनवू, पूर्ण शहराला स्वच्छतेच आदर्श बनवू. नको सिंगल यूज प्लास्टिक, कचरा मुक्त शहर साहजिक. नको सिंगल यूज प्लास्टिक, कचरा मुक्त शहर साहजिक. संत तुकडोजींच्या स्वप्नाला साकार करू, पूर्ण शहराला स्वच्छतेचा आदर्श बनवू.
अमृत अंबानगरी, स्वच्छ, सुंदर, स्मार्ट.
ये पकड़ना, ये पकड़ना तुम. अरे लेता ना फोटो.
यानंतर आपल्या अमरावती शहरात आपल्याला आता न, न, नुकताच वायूमध्ये पहिला नंबर भेटला, त्याच्याच अनुषंगाने माननीय आयुक्त यांच्या संकल्पनेतून अमरावती शहर फुल फुल प्रूफ नियमावली दोन हजार पंचवीस याचे माननीय आयुक्त, माननीय पालकमंत्री महोदय तसेच सर्व आमदार महोदयांना विनंती आहे की त्यांनी याचे उद्घाटन करावे या पॉलिसीचे, या नियमावलीचे.
तर आपल्या शहराची रिमोट सेन्सिंग झाली जी I S टेक्नॉलॉजीने आणि याचा आढळून आला की जे छत जर थंडी रूफ पॉलिसी होती, अशी छतला जे टेम्परेचर होता ते तिथे कमी होता. आणि असा एक सर्वे सी फॉर्टी सिटी संस्था आहे, Maharashtra गव्हर्नमेंटने अमरावती शहरात पाठवली होती. यांची जे फाइंडिंग झाली त्याप्रमाणे आपण ही बायलॉ काढले की शहरामध्ये जे नवीन बांधकाम आहे ते अनिवार्य केलं आहे. जे मोठे मोठे कमर्शियल बांधकाम आहे, फक्त शहरा आपली जे छत आहे त्यावर व्हाईट पेंट किंवा टाईल्स ही सध्या ऑलरेडी सुरू आहे, तर ही आपण अनिवार्य मोठी इमारतीसाठी करणार. आणि जे रेजिडेन्शियल लोक आहे, जर यांनी घेतला असा उपक्रम तर आम्ही त्यांना या प्रकाराचं सर्टिफिकेट देणार, कूल आणि ग्रीन ट्रिप सर्टिफिकेशन, आणि त्यांना टॅक्समध्ये सवलत भेटणार तीन वर्षापासून. तर ही गव्हर्नमेंट ऑफ Maharashtra ची जे एक ते आहे की आम्हाला शहराच्या क्लायमेट आणि हीट रेजिस्टंट आपण तयार करू, त्यासाठी आपण ही उपक्रम इथे लॉन्च केला.
यानंतर अमरावती महानगरपालिकेतर्फे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या एक दीडशे दिवस कार्यक्रमाअंतर्गत ई गव्हर्नन्समध्ये विविध उपक्रम राबवत आहे. त्यातील केंद्रीय केंद्रीकृत नागरिक डॅशबोर्ड माहितीचा हक्क अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत अमरावती शहरातील नागरिकांना विविध विभागाच्या कामाची सविस्तर माहिती उपलब्ध करून देणारा एक केंद्रीकृत प्लॅटफॉर्म आहे, त्याचे उद्घाटन माननीय आयुक्त महोदय. त्याच्यानंतर दुसरा आपला उपक्रम आहे याच अंतर्गत ब्लॉक चेनचा वापर. अमरावती महानगरपालिकाद्वारे दिल्या जाणाऱ्या प्रमाणपत्राची प्रामाणिकता सुनिश्चित करण्यासाठी आणि पुनरावृत्ती टाळण्यासाठी ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर, त्याच्यात आपल्याला बाजार परवाना, अग्निशमन एनओसी आणि विवाह नोंदपत्र असे तीन प्रकारे आपल्याला याद्वारे मिळणार आहे आणि त्याच्यावर डुप्लिकेशन व्हावं नाही आणि त्यांना सोपी पद्धतीने इझिली अवेलेबल त्यासाठी मॅडम साहेब याचं उद्घाटन करतात.
येतं ना?
त्याच्यानंतर कामगार प्रमाणपत्रासाठी वेब पोर्टल, कामगारांना जे इतर ठिकाणी फिरावं लागतं दहा दहा वेळा आणि त्यांना काही माहीत नसतं, तर हे एक नवीन पोर्टल मॅडम माननीय मान आयुक्त महोदय यांच्या संकल्पनेतून हे तयार करण्यात आलेलं कामगार प्रमाणपत्र डिजिटलायझेशन करून सह
भेटला आहे मला ऑल ओव्हर इंडियाला.
वो थोड़ा लेस हटाओ ना, दोनों चीज़ आंगता है
मोठी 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 न्यूज आहे.
भैया.
धन्यवाद.
हो.
आप लेस भी कैमरा इसको वो।
विनंती करतो की त्यांनी पालकमंत्री साहेबांचं पुष्पगुच्छ आणि रोपटे देऊन स्वागत करावं ही विनंती.
धन्यवाद. बरोबर आमदार आमदार
यानंतर मी माननीय खासदार साहेब बोंडे साहेब यांचे स्वागत करण्यासाठी माननीय आयुक्त महोदय यांना विनंती करतो त्यांनी खासदार साहेबांचे स्वागत करावं, रोपटे देऊन स्वागत करावं.
या खासदार या खासदार.
रात्री नारळ फोडून खाऊन घेतात.
माननीय आमदार सुलभाताई खोडके यांचे स्वागत माननीय आयुक्त महोदय करतील रोपटे घेऊन, अशी मी त्यांना विनंती करतो.
त्यांना रोपटच द्या, नारळ नाही
रोपटे रोपटे घ्या.
नारळ फोडके द्या म्हणते. नारळ फोडके द्या म्हणते.
माननीय आमदार रविभाऊ राणा यांचे स्वागत माननीय आयुक्त महोदया करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्ही सर्वांना नारळ द्या.
माननीय आमदार खोडके साहेब यांचे स्वागत माननीय आयुक्त महोदय करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्हाला नारळ द्यायची कोणाची हिंमत आहे का? कोणाची हिंमत आहे का नारळ द्यायची तुम्हाला?
चालेल.